उभ्या पावसातील सह्याद्री म्हणून ज्यांचा ओळख आहे ते सन्माननीय माजी कृषी मंत्री आणि या देशाचे भूषण शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन या ऐतिहासिक भूमीमध्ये होत आहे. ज्यांचं आगमन झालं ते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन या ऐतिहासिक भूमीमध्ये होत आहे. एक टाळी स्वाभिमानाची देऊया आणि सहकाराच्या मातीत एक ऐतिहासिक नेतृत्व येत आहे सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन. त्यांच्या समवेत माजी जलसंपदा मंत्री आणि हात वरती जोरदार टाळीने स्वागत करूया. त्यानंतर ज्यांची ओळख करेक्ट कार्यक्रम म्हणून केली जाते ते सन्माननीय जयंत पाटील येत आहेत. टाळी वाजवूया. अकलूजकर मंडळी हात वर घेऊया आणि स्वाभिमानाची टाळी देऊया. आगमन होत आहे सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं.
या ठिकाणी पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. एकच मिनिट. या ठिकाणी पवार साहेबांनी या देशासाठी अतिशय खूप काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शेतकरी अतिशय.
दलित कष्टकरी शेतमजूर जाणता राजा, माजी केंद्रीय कृषी मंत्री, माजी संरक्षण मंत्री, पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा यथोचित सन्मान युवा नेते सन्माननीय सयाजीराजे मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय साहेबांना विनंती करतोय आणि यानंतरची पुढची मनोगतासाठी मी विनंती करतोय नगर सेविका माढा सन्माननीय मिनलताई साठे यांना या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. नगराध्यक्ष सन्माननीय मिनलताई साठे यांना आपण मनोगत थोडक्यामध्ये व्यक्त करावं अशी विनंती करतोय.